कुठं? अरे लाल्या ना काल्या नका म्हणा दाखवू र, मग बैल घ्यावाची इच्छा होते. हे नुसतं बैल दाखवता आणि यो इथं बघतो तिथं बघ, आता दिसतं ते बघतोय मी. आपल्याला काय घ्यावाचं नाही यंदा ना, नेक्स्ट टाइम आपण घेऊ बारी काहीतरी. यावेळी फक्त जे घेताना त्यांना मदत करायची, मजा करायची. सध्या थांबलोय इकडं, चालू आहे सौदा सगळीकडं. हे बघा लेडीज पण असतात, तुम्ही बोलता ना लेडीज नाही आहे, इकडं लेडीजचे कार असतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा बऱ्याच असतील लेडीज. तसंच इथं बघा बैल बघायला आहेत का नाही लेडीज.
मग श्रीमंत झाला मग.
नंतर श्रीमंत झाला मग तेच होतंय, नेताना गरीब होतंय, इकडं श्रीमंत होता.
मग श्रीमंत झाला मग.
नंतर श्रीमंत झाला मग तेच होतंय, नेताना गरीब होतंय, इकडं श्रीमंत होता. हो हो साना सांडवला.
मार तू मार.
झाला सौदा, बैलाला पाडला हो तुम्ही. पाय. चला आजची पहिली खरेदी तर झाली आपली. ब्लॉग घरचाच आता काय हे पण तुला घेत नाही ते, तो पण बोलतोय काय. आणि गुलाल लागला आपल्या बाईला, पहिला गुलाल घ्या. इकडं घे. हा थांब, पट्ट मारू दे, आडवा मार, अजून एक मार. हा इथं मार, असा इथं मानांशी मार, असं मानांशी मार.
मला या खायच गेलो तेव्हा पण बघितलं रात्री.
आ, मस्त मस्त लागला का नाही फुल? गुलाल टाक, गुलाल खोंडावर टाक, इथं टाक, इथं टाक.
त्यांचा होऊ दे पहिले.
हा टाक टाक, शिंगानो टाक.
आता मला कशी ना पावतीवाले शोधू ना.
जरा गाडी तर मी जरा येऊ नाही.
बस.
सूरज आलाय.
आणि ते कसं सजवायचं बघा, पैसे द्यायला लागते ना याला सजवायचं, पद्धतशीर सजवलाय. बस बस राहू दे, चल. ठीक आहे ठीक आहे, राहा सगळे, राहा सगळे, राहा सगळे, राहा सगळे, राहा. चला व्यवहार आपला झाला. जा तुम्ही पण जा, जा रे तुम्ही पण. हे कुठं आहे बैलाचा मालक करण? आता घरचा बैल मल्हार आहे, मग याचा नाव काय ठेवायचा? याचा मल्हार नाही, याचा जय नाव ठेव. मग डायरेक्ट एलकोट एलकोट जय मल्हार. तर आता तुम्हाला व्यवहार दाखवत आहे. आता मोजणी झाली आपण, आता व्यवहार चालू आहे इकडे पैशांचा. ए अबे बैल बिल घेऊन फोटो काढायला आले, फोटो बिटो काढ नाही जर गप. हे काय गुंडी पण आली बैल बघायला, कुठला घेतलाय?
कितीच
हा 6 दातीचा.
माझा फोटो
फोटो काढायला आले, जसा काही नंतर हे घेऊन जाणार आहेत. हं? आधीच घाबरतान. हे बघ हे साईडला, ए भाई उरणकर, हे बघा आपल्याला अजून उरणकर मंडळी भेटली आहे. हर्ष काय बैल घ्यायचा प्लॅन बघितलंस का नाही?
बघू आता मोठा बैल आपल्याला घ्यायचा आहे. बघू मोठा अजून बसला ना डोक्यात, बसल्यावर घेऊ. उद्या उद्या पण दिवस आहे.
आहेच ना उद्या पण आहे आम्ही पण बघू, घेतला तर भेटू आपण परत, दाखवते तुम्हाला घेतल्यावर बैल. चला गर्दी बघा बैल बघायला. दुसरी खरेदी झालेली आहे आपली बघा, आजच्या दिवसातली खरेदी. हे थांबव. हा बघा काल आपण बघून होतो, आज त्याला खरेदी केला.
नंबर लिहून द्या, नंबर लिहून
झाली भावती.
बजरंग दलाचा मी काम करतो. अख्ख्या याच्यामध्ये माझं नाव कोणाला पण सांगा तुम्ही, मी मोठेपणा सांगत नाही असं.
नाही बा, पाठी लिहू दे नंबर.
हे बघा नवीन बैल घेतला का पहिली पावती बनवायला लागते, तर ती पावती सुद्धा आपली बनवून झालेली आहे. तर दाखवतो तुम्हाला कशी पावतीवर नाव गाव येते ते.
13, 14, 15, 16, 23, 24, बरोबर. हा, बरोबर. तो कासरा पण तुम्हालाच घ्या, मुसका पण तुम्हालाच घ्या, ती एसन सगळ्या तुम्हालाच घ्या.
ओके.
नाही जाऊ दे, फक्त मी तुम्हाला फोन करेन.
फक्त मी काय म्हणतो, आपलं एक काम करायला सांगितलं.
काय बोला?
हो, ते
100% करतो तुम्हाला. तुम्हाला फोन नंबर घेतला ना मी त्यासाठी.
लाकडी पाहिजे.
हो आहे ना, एक पालकना म्हणून गाव आहे, तिथं नुसत्या गाडीच्या चाकाच बनवतात.
भेटतील भेटतील, तिथं बनवतात.
पालकना म्हणून गाव आहे.
तुम्हाला आता हे झालं का 8 दिवसांनी फोन करेन.
हा करा फोन. मी याचा पण रिपोर्ट द्या मला काय कसं आहे बस का.
चालेल, चला, धन्यवाद.
आणि ऐकलं का, तिकडं काय जर तुमचा प्रॉब्लेम असला आमच्या भिवंडीतलं तिकडं, तर आपल्याला फोन करा कधी पण.
चालेल.
इथं कसं आहे, आपण लांबून आलो इथं, या लोकांशी जास्त हे करू शकत.
आता आपली पावती सुद्धा आली आणि बैल आपला झालेला आहे आपल्या नावावर आता सर्व नियमानुसार. चला, हे बघा सगळी पब्लिक आली. नाही आपल्या दोन खरेदी आजच्या दोन्ही खरेदी कशा आहेत आपल्या, आवडलं तर नक्कीच सांगा.
जय समोर दे बघितला.
बाई. आणि बैलाचे मालक आता स्वतः आलेले आहेत बैल पकडायला. बघा बैल घ्यायला नव्हतं पण आता आलंय. अजय इकडे बघ, अजय थले यांच्या नावावर बैल घेतलेला आहे. <laughs> वासराला बघायला गर्दी बघ.
सोड सोड समोरची सोड
चालव.
अरे सरळ असा नाही तिकडं.
थांबा, मेन सौदागर गेलाय. यो बघा मेन सौदागर बघा. सौदा चालू आहे भाई वासराचा. तिकडे बल्लू ते चांगले पालालं त्याला बघून. हे बघ सगळं फरार ते बघ.
कष्ट करतो
याला सौदा केला मी, मग याला सौदा केला आहे, पुढच्याला सौदा केला.
काय भाई,
विषय संपला, चला बोललाय.
चला चला. नवीन वासरू खरेदी झालेला आहे आपला. कोणला घेतला? कोणला घेतलाय? निखिल क्रिशला घेतलेला आहे. नवीन खरेदी झालेली आहे क्रिशची. क्रिश झाला हाऊस फिटली वाटतंय घेऊन. झाली क्रिशची नवीन खरेदी या वर्षीची सुद्धा. धुरल्याचा जोड झालेला आहे बघा.
कसं आहे सफेद वासरू. हे बघा आपली मंडळी करंजाची. आपण मगाशी बोललो सौदा झाला. हे बघा कसा गरम वासरू आहे हा बघा. आणि सगळे गुलाला झाले नाहीत लाल. आणि क्रिश मालक घेऊन चाललाय मक्का. नवीन खरेदी झाली ना का असं नवीन कासरा नवीन मुसकी लावली जाते आणि गुलाल टाकला जाते. अय कितीला दिला बैल?
दादा ह्यो बैल आम्ही 50,000 दिला.
कोणी घेतला?
तो बदलापुराला घेतला.
बदला भरू.
हा, 50,000. 50,000 दिला.
कोण आहे मालक? नाही आता
मालक ह्यो आहे.
ना आता आहेत काय ज्यांनी घेतलाय ते नाही काय गेले काय?
ते नाही ते
ठीक आहे.
त्यांचा बादल बैल आहे, बादल म्हणून बैल आहे.
बादल बैलवाल्यांनी हा घेतलेला त्यांच्या दावणीला.
बदलापूरचा बादल. हा.
आपल्याला बघायला कधी बैलगाडा शर्यती बघायला गेलात तर बादल बैलाच्या दावणीला हा तुम्हाला दिसल. बघा सफेद मस्त आहे ना. आपल्या दावणीला अजून एक नवीन खरेदी झालेली आहे बघा. वासरू नवीन घेतलाय. कोणला घेतलाय वासरू? ह्याला घातला वासरू. भाई कितीला घेतला हा बघा बैलाचा.
मालक नाही, मालक मालक आहे, मालक आहे.
नाही नाही ते सौदागर, हे सौदागर नाही मालक हे आहे.
नाही नाही, सौदा नाही, मालक आहे. बैल यांच्याच घरी चाललाय.
नाव तुझ्या आहे ना पावती विषय कापला.
13,000ची खरेदी झालेली आहे.
बघा 13,000 मध्ये खरेदी केलंय. त्याला आता 13,000चा अजून खाना लावायला लागेल मालकाला.
खाना 13,000चा आलेला आहे, पोहोचलाय घरी.
आलेला आहे.
कसा घेतलं ह्यो?
कसा घेतला विकत?
विकत त्या कोपऱ्यातून घेत.
नाही
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
माणसं आली ना आपली. अरे नाही मारे धर गुलाल. बल्लूनी गुलाल पिलाय.
बल्लूला घेतलाय का?
झाले इकडे नवीन खरेदी झाल्यावर इकडे सगळं माहोल बनवला इकडे नाचून पब्लिकने. कितीला घेतला यो?
2,51,000 रुपये.
कुठला यो?
हा, आपल्या
गर्दी झालेली असते ना तिथं सौदा चालू असतं. अर्धे जण खोट्या किमती सांगतात, काही जण खऱ्या किमती सांगतात. तर बघू आपण अजून तिथं सौदा चालू आहे, आपण तिथं जाऊया बघू. आता मोठ्या बैलांचा इथं सौदा चालू आहे, बघू आपण. झाला वाटतं सौदा, गुलाल टाकलाय म्हणजे बैल खरेदी झाली काय? झाला. कितीला घेतला? 65. ठीक आहे, 65,000ला घेतलेला आहे. दादा कुठला ग्रुप आहे तुमचा?
आमचा ग्रुप आहे ब्लॉक बंद कर.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
का आपल्याला भाईंदर <laughs> उमस्त्या चालल्या यांच्या. बघा भाईंदर ग्रुप भेटलेला आहे इथला. भाईंदरची सगळी पब्लिक आहे आपली. त्यांनी हा बैलाची खरेदी केली आहे बघा.
कोणी मानकरी?
ग्रुपचं नाव C All Jayu Jayeshthali
Kohli king Premnath Kohli यांनी बैल खरेदी केला या.
Kohli. हे बघा, खरे मालक या बैलाचे आहेत प्रेमनाथ कोहली आणि त्यांचे सगळे पार्टनर गँग ही सगळा ग्रुप आहे.
आणि आम्ही त्यांच्या संघाचे आहोत.
तर त्यांची मोठी खरेदी झालेली आहे आता.
जय मल्हार.
जय मल्हार. चला चला चला, अभिनंदन तुमचा.
भाऊ एक अशा अख्खे ग्रुपचा घ्या.
ग्रुपचा एक फोटो आपण घेऊया सर्व. हे जा सगळे जा. हे बघा, यांचा संपूर्ण ग्रुप आपल्या भेटला. <laughs> मस्त मंडळी आहे एकदम दिलकुलाशपणे. हा हा, सगळं दिलकुलाश मंडळी होती, एकदम बिंदास आपल्याला व्हिडिओ काढून दिली त्यांनी. चला, अशी मंडळी क्वचित भेटते. आणि आमची मंडळी बघा, गुलाल मंडळी हे बघा, आहे का नाही? नुसती खरेदी, दिवसभर खरेदीच करतात. 2-3 वासरा झाली, अजून वासरा घ्यायचा प्लॅन आहे. आणि हे बघा, खरे सौदागर निखिल म्हात्रे चाललाय. चला, एक वासरू थांबवलाय ना, बघूया सौदा होतोय का आपला. बघूया, वासरू चालवायला घेतलाय या मंडळाने, बघू दे. असा पहिला जे बैल बघायला घ्यायच्या आधी चालवून बघतात आणि असं अंगावर पण येतंय, मग बैल आपल्या सावध राहायला लागते जरा. ते चालून बिलून त्याचं दात बीत बघतात, नंतर मग ते काय असतंय ते सौदा बिवदा बघतात.
हेच नाही मुलं तो.
हे बघा त्यांची मंडळी आहे.
14 महिन्याचा बच्चा आहे.
ही ग्रुप बघायला आलाय त्याला. दादा काय आहे याचा भाव?
सांगायला 35 बोला, मागा ना तुम्ही.
ते आता बाकी तुमचं तिकडे बघा, मी व्हिडिओ काढतोय.
मांग चल.
तिकडे त्यांचा काय असेल सौदा बघतील, आपण फक्त व्हिडिओग्राफर. अरे बाबा, दादा तुमचा बैल आहे काय? काय किंमत त्याची
किंमत 40.
सांगायला? आणि कमी जास्त होतीलच. हा बघा, कुठला आहे? कुठं? आता ते एरिया मला काय माहित नाही जास्त एरिया, पण त्यांचं ते गावातला आलाय बैल इथं म्हशामध्ये. बरं आहे. बैल बघा कसलं भित्रवता इथं. हो रे, चल ना, हो रे. बघा इथं गरम असं प्रकारे बैलांना केलं जातं. ते बघा असं उचकवतात बैल आणि त्यांना गरम केलं जातात. हे बघा, त्याच्यामुळे एकाला घाबरवताना दुसरा बैल पण उसकतंय आणि तो असा अंगावर पण येतोय.
बघितला असा सावध राहावं लागतं, अंगावर पण येतात बैल. गरम करतात त्याला गरम. भाई कुठला आहे दादा बैल हा? कर्जतचा. काय बैल किंमत? 50,000. झुपलाय छकडीला? कोरा आहे पूर्ण. आदत आहे काय? किती आहे? आदत आहे. हा बघा, कधी नेला येत नाही अड्ड्यात काय? चालवलाय म्हणजे फक्त झुपून चालवलाय. हा बघा, मस्त आहे वासरू. चॅनलचं नाव C All Jayu Jayesh Thali 0110. हो दादा, किती दिले वासरू या? किती आहे किंमत याची? सांगायला म्हणजे कमी जास्त होतीलच. हे बघा वासरू कुठून आहे? नेरल. शर्यतीला म्हणजे असं चालवलाय, शिकवलाय? कोरा आहे पूर्ण, पूर्ण आदत खोंड आहे वासरू. हा पण शिकवलेला नाही, पूर्ण कोरा वासरू आहे. इथं मोठी जोड आलेली आहे आणि ती बघायला गर्दी बघा, म्हणजे लेडीज वगैरे पण आलेले आहेत बघा बाजाराला, आणि ते बैलचा सौदा बघायला पण आल्यात. दादा तुमचे बैल आहेत का? काय किंमत बैलांची?
योगेश पाटील.
कोण दादा सांगेल? हे बघा, मस्त मोठी जातीवंत खिल्लार आहे जोडी. हे बघा, असे बैल घेताना सगळे जण पहिले दातच बघतात, त्यानंतर काही सौदा केला जातो त्यांचं बघून किंमत ठरवली ना. तर बैल जाम गरम आहे. या दादांचे बैल आहेत. दादा काय किंमत बैलांची?
त्यांचे 2 लाख सांगायला.
2 लाख सांगायला, म्हणजे कमी जास्त होतीलच. झोपलेल्या आहे शर्यतीला?
हो, ते 60 शेती आल्या.
4 शर्यती जिंकल्यात, 60 शर्यती मारल्यात. हे बघा, 60 शर्यती जिंकून आलेली आहे जोडी आजपर्यंत. काल पण जिंकली. बाबू पण बघा शर्यतीचा बैलगाडाचा फॅन आहे. <laughs> कुठला आहे बाबू बैल? तलोजाचे. तलोजामधले बैल आहेत. हे बघा, मस्त जोडी आहे. दादा
युट्यूबर झाला.
हे बघा, छोटा वासरू कसला भितरलाय. झाला सौदा वाटतं त्याचा. दादा कितीला दिला वासरू?
नेरळ नेरळ.
नेरल. कितीला दिला? कितीला दिला वासरू?
20,000.
20,000.
या साईडला छकड्या विकायला आलेले आहेत. हे बघा.
16,000 सांगायला.
हिचे आणि ते?
आणि हा 17,000 सांगायला. आणि तो 13.5, तो 13.5 नाशिक गाडा.
नाशिक रिंगी आणि यो सातारा, तो नाशिक, यो सातारा.
बरोबर.
गाठी घे, गाठी घे.
आम्ही पनवेल वाले आहोत.
कितीला काय बोलतोय? सौदा होतोय का गाठींचा?
मामा घाटी बोल का मी सांगितलं तुम्हाला. जोडी काय? जोडी दोन, जोडी दोन, जोडी दोन घ्यायचं.
150 दोन द्या ना. दोन जोडी घ्यायच्या, 300 रुपये जोडी.
300. मी एकच बोलू. 200, 200 किती होतात? 700. त्याचे अर्धे करून किती होतात? किती होतात?
अर्धे होते 200.
हा बस मग 200 रुपये दोन जोडी बस. द्यायचे आता लगेच बोल लगेच.
होईल सौदा. हात मार,
मालकाला काय विचारायचा?
हात मार, चल.
नाही नाही नाही, 200 200 दोन जोडीचे देतात. बोल लगेच.
चल.
ए चकडा घ्या, मस्त आहे बघ.
छकडा घेतला तो बघ, चालवलाय.
आमचे युट्यूब चालवलेलं आहे सगळे. आम्ही युट्यूबर, आमचे करंजा किंग उरण मधले व्हिडिओ किंग आहे आम्ही समोर आहे.
व्हिडिओ काढायला थांबलं.
आणि हा मुलेखंड चांजे गावातले ते आपले त्यांचे मुलगा टोपी घेऊन इथं उभे आहेत कमरेवर हात देऊन. आता आम्ही काय बोलू शकत नाही त्याच्या पुढं. आम्ही दोन भाज्यांना दोन स्वेटर आणि एक छोट्या भाच्याला मोठा स्वेटर घेतलेला आहे आणि दोन माले घेतलेला. आम्हाला हेच नाही भेटले.
आणि दोन मग घेतले मग
हा,
आंगोलीला,
आंघोळ करा.
एक बायकोला एक बापायला.
आंगोली करायला म्हणून वेगवेगळे कलर घेतले.
हा
सौदा झाला, डन झाला. चल
100. आम्ही स्वेटर घेतले 50-50 रुपये, माले घेतल्या 100 रुपये, गोंडे घेतले 70 रुपये.
घे रे घे.
हेमंत माणिक म्हात्रे मुलेखंड, स्वरूप रमेश नाईक उरण केगाव आवेडा. आम्ही काय बैल घेतले नाही, आम्ही बैल सौदा केलता, त्याला आम्ही 35,000 रुपये केले, त्यांनी नाही दिला, त्याला 1,000 रुपये 1,000 रुपये पाहिजे होते. आणि हा सफेद शर्टवाला माणूस पुढे आला, त्याच्यामुळे आम्ही हा विषय संपवून टाकतो. आणि आमचा हा नुन्या काकांचा मुलगा काळे टोपी केंद्री कलरचा गॉगल आणि मोबाईल यो ॲपलवाला तो आमची व्हिडिओ काढत आहे.
चालेल.
आणि हा आपला नाव नाही त्याचा, पुढे आम्ही काय बोलू शकत नाही. हे सफेद चप्पल घातलेले आहे, काळे पॅन्ट घातली आहे आणि हा ब्लू कलरची टी शर्ट घातलेली आहे आणि निकॅप घातलेले आहे. त्याच्या पुढे आम्ही काय बोलू शकत नाही. आणि हा काय पॅक मारत नाही, आम्ही पॅक मारतो.
मधीन माणसं येतात, मधीन माणसं येतात म्हणून व्हिडिओ बघत करते.
कट करत होता मग.
ते गाठ्या काय देई नाही.
आणि हा गाठी का देत नाही. आणि मामाने का सेंद्रिय कपडा घातलेला, शर्ट घातलेले सफेद आणि लाकडी पॅन्ट घातलेले आणि चामड्याची चप्पल घातलेली आहे. याच्या पुढे आम्ही काय बोलू शकत नाही. धन्यवाद.